आज एक विषय घेऊ आपण. प्रभू येशूच्या कृपेने आज एक विषय पाहू. आजचा विषय आहे तीन पुनरुत्थान. विषय फार चांगला आहे. विषय सांगत असताना माझ्याकडून बोलण्यात चुका होऊ शकतात, त्या समजून घ्या. मी तुमच्यापेक्षा ज्ञानी आहे असे नाही. एखाद्याच्या कानी हा विषय गेला नसेल त्याच्या कानी जावा, हा उद्देश आहे. पहा, योहान कृत शुभवर्तमान पाचवा अध्याय अठ्ठावीस व एकोणतीस वचन बघा. याविषयी आश्चर्य करू नका, कारण कबरेतील सर्व माणसे त्याची वाणी ऐकतील आणि ज्यांनी सत्कर्मे केले ते जीवनाच्या पुनरुत्थानासाठी व ज्यांनी दुष्कर्मे केले ते न्यायाच्या पुनरुत्थानासाठी बाहेर येतील अशी वेळ येत आहे. या वचनात जीवनाचे व न्यायाचे असे दोन पुनरुत्थान सांगितले आहेत. बघा, दोन पुनरुत्थान आलंय बघा याच्यामध्ये, ह्या वचनामध्ये. आणि तिसरं बघू, लूककृत शुभवर्तमानाचा चौ चौदावा अध्याय चौदा वचन, म्हणजे तुम्ही धन्य व्हाल कारण तुमचे फेड करावयास त्यांच्याजवळ काही नाही, तरी नीतिमानाच्या पुनरुत्थान समय तुमची फेड होईल. या वचनात नीतिमानाचे पुनरुत्थान हा शब्द आला आहे. पौलाने या पुनरुत्थानाचे एक वचन दिले आहे. बघा, रोमकरास पत्र याचा दुसरा अध्यायाचं बारा ते सोळा हे वचन वाचले तर तिथं पण आहे बघा. तीन पुनरुत्थान बघा, जीवनाचे, न्यायाचे आणि नीतिमानाचे. जीवनाचे पुनरुत्थानाचं वचन कुठं आहे? तर योहान कृत शुभवर्तमान पाचवा अध्याय एकोणतीस. न्यायाचं वचन कुठं आहे? तर योहान कृत शुभवर्तमानाचा पाचवा अध्याय एकोणतीस. आणि नीतिमानाचे पुनरुत्थान कुठं आहे? तर लूक शुभवर्तमान चौदावा अध्याय याचं चौदा वचन वचन याच्यामध्ये ते शब्द आलेला आहे बघा, जीवनाचे, न्यायाचे, नीतिमानाचे. जीवनाचे पुनरुत्थान तीन वेळा आहे बघा. इथे पहिलं जे झालंय मत्तय कृत शुभवर्तमान सत्तावीसाव्या अध्यायामध्ये त्या लोकांना तो स्वर्गात घेऊन गेलेला आहे. त्याच्यानंतर आता चोरासारखा येणार आहे. ते वचन कुठं आहे? तर थेसनिकाचे करास पहिले पत्रा चौथा अध्यायामध्ये दिलेलं आहे बघा. आणि तिसरं जे काय आहे, तो घोड्यावर बसून येतो त्यावेळेस तो लोकांना घेऊन जातो. बघा, नीतिमानाचे पुनरुत्थान प्रभू येशू ढगावर बसून येतो तेव्हा बघा, मत्तय कृत शुभवर्तमानाचा चोवीसावा अध्याय तीस वचन बघा. नीतिमान कोण आहेत? इतर जाती धर्माचे लोक, की जे वचन आहे बघा मत्तयाचा पंचवीसावा अध्याय एकतीस वचनामध्ये नाही का, शरीरांना मेंढरापासून वेगळं करतो, ते नीतिमान लोक आहेत, पण त्यांना ख्रिस्त माहिती नाही, पण ते बायबलचे नियम पाळतात. बघा, न्यायाचे पुनरुत्थान. आता हे पुनरुत्थान समजून घेऊ आपण. राहत असलेली पृथ्वी जाळण्यात येणार आहे. वचन पहा, दोन पेत्र तिसरा अध्याय बारा. त्या दिवसामुळे आकाश जळून लयात जाईल आणि सृष्टी तत्वे तप्त होऊन वितळतील. त्याच्या नियमाने चालणारे नीतिमान लोक वर उचलल्यावर तो पृथ्वीला जाळून टाकणार आहे. आणि ही पृथ्वी जाळ जाळल्यानंतर बघा बघा <clears throat> पृथ्वीला जाळताना दोनशे ऐंशी सेल्सिअस तापमान होणार आहे असं पण एक वचन आहे. बघा, सूर्यप्रकाश सात पट होईल असं वचन आलेलं आहे. बघा यशयाचा तिसावा अध्याय आणि सव्वीस वचन, इथं ते जर वचन तुम्ही बायबल काढून जर वाचलं तर तुम्हाला ते वचन समजेल. पृथ्वीची उष्णता ही सात पट होणार आहे. पृथ्वीला जाळल्यानंतर ती कित्येक वर्ष तशीच आकार विरहित अवस्थेत पडून राहील. तो काळ किती असेल ते प्रभूला माहीत आहे, कारण पृथ्वी जाळल्यानंतर तो परत तिला बनवणार आहे, परंतु तो कधी बनवणार आहे, त्याला किती समय लागणार आहे, किती वर्ष जाणार आहे, तर हे सर्व काही प्रभूच्या हाती आहे. परंतु त्यांनी एवढं सांगितलं की ही पृथ्वी जाळून नवीन पृथ्वी पृथ्वीवर परत सृष्टी करतो. बघा, आकारविरहित पृथ्वीवर परत जीवसृष्टी बनवली जाते, पण ही सृष्टी स्वर्गीय देहाला लागणारे अन्न देणार आहे. यशया पासष्टाचा पासष्टावा अध्यायाचं सतरा वचन बघा, नवे आकाश व नवी पृथ्वी निर्माण करीतो, हे ते वचन तिथं आलेलं आहे. बघा, ह्या पृथ्वीला जाळल्यानंतर नवीन पृथ्वी तो निर्माण करतो. पृथ्वी हीच असते पण जीवसृष्टी निर्माण करतो. बघा यशयाचा पासष्टावा अध्याय पंचवीस वचन, तेव्हा लांडगा व कोंकरे एकत्र चरतील, सिंह बैलाप्रमाणे कडबा खाईल, सर्पाचे खाणे धूळ होईल, माझ्या सगळ्या पवित्र डोंगरावरती उपद्रव देणार नाहीत, नासधूस करणार नाहीत, असे परमेश्वर म्हणतो. आणि हे ते आहे, हे पृथ्वी जाळल्यानंतर नवीन पृथ्वी निर्माण केली, त्याचं हे वचन आहे. बघा नवीन पृथ्वीवर काय होणार आहे, सर्व एकत्र राहतील. बघा अजून एक दुसरं एक तसंच वचन बघा, यशया अकरा सात, गाय व अस्वल एकत्र चरतील, त्यांचे बच्चे एकत्र बसतील, सिंह बैलाप्रमाणे कडबा खाईल. हा काळ एक हजार वर्षाचा आहे. या काळात सैतानाला बांधण्यात येते असं पण एक वचन आलंय. बघा प्रकटीकरण विसावा अध्याय दुसरं वचन, तिथं सैतानाला बांधून ठेवण्यात येतं एक हजार वर्ष, आणि यालाच ख्रिस्ताचं राज्य म्हटलं आहे. बघा एक हजार वर्ष संपल्यावर सैतानाला सोडण्यात येते, तेव्हा लोकांना तो फसवितो. थोडा वेळ असा त्याचा काळ आहे, थोडा वेळ म्हणजे किती बघा, पण हा काळ एक हजार वर्षाचा आहे. थोडा वेळ म्हणजे हे एक हजार वर्ष संपल्यावर पृथ्वीला नष्ट केल्या जाते. पृथ्वी नष्ट केली, एक ख्रिस्ताचं राज्य संपतं, त्याच्यानंतर सैतानाला एक एक हजार वर्ष दिल्या जातं, ते संपल्यावर पृथ्वी नष्ट होते. ख्रिस्ताच्या राज्यानंतर एक हजार वर्षांनी पृथ्वीला नष्ट केल्या जाते, तेव्हा पृथ्वी व आकाश दिसणार नाही. सैतानाला अग्नीच्या सरोवरात टाकल्या जाते, मग देवदूतांच्या व मानवांच्या आत्म्याचा न्याय होतो, असं आहे ते. बघा ख्रिस्ताच्या राज्यानंतर सैतानाचं एक हजार वर्षाचं आहे, आणि त्याच्यानंतर या पृथ्वीला पूर्णतः नष्ट केलं जातं. आणि ज्या देवदूतांनी पाप केले त्यांना आकाशातील नरकात टाकले, ज्या मानवांनी पाप केले त्यांना पृथ्वीच्या अधोलोकात टाकले. म्हणजे मानवाचा नरक हा पृथ्वीच्या पोटात आहे, आणि देवदूतांचा नरक हा आकाशातील खड्ड्यात आहे असं दोन पेत्र दोन चार या वचनामध्ये आलेलं आहे बघा. आणि मानव मेल्यानंतर पृथ्वीच्या पोटात जातो नरकात, म्हणजे पृथ्वीच्या पोटात नरक आहे ते लूक सोळा तेवीस या वचनामध्ये आलेले बघा. देवदूतांचे आत्मे नरकातून व मानवाचे आत्मे अधोलोकातून बाहेर येतील, याला न्यायाचे पुनरुत्थान म्हणतात. आणि हे वचन कुठं आलेलं आहे? प्रगटीकरणाचा विसावा अध्यायाचा अकरा ते पंधरा हे वचन वाचले तर तिथं हे लिहिलेलं आहे. मग तिथं तो न्याय केला जातो, त्याला पांढरं सिंहासन म्हटलेलं आहे. युगानुयुग पीडा भोगतात, तेथेही मरण नाही. ते फक्त युगानुयुग पीडा भोगत असतात बघा. तीन पुनरुत्थान, जीवनाचे पुनरुत्थान जे आहे ते बाप्तिस्मा घेणारे जे लोक आहेत ते जीवनाच्या पुनरुत्थानामध्ये जातात बघा सर्वच. आणि नीतिमानांचे पुनरुत्थान हे बाप्तिस्मा न घेणारे परंतु नीतीने वागणारे लोक आहेत इतर धर्माचे. आणि न्यायाचे पुनरुत्थान आत्म्याने दीन असलेले देवदूत व मानव.